म्हणजे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता उत्तरार्धात सुरू आहे. विधानसभा निवडणुकांसाठी अवघे 10 दिवस शिल्लक आहेत. या 10 दिवसांमध्ये सर्वच पक्षांकडून प्रचाराचा धुराळा उडवला जातोय. सर्व प्रमुख पक्षनेते एकाच दिवशी 4 ते 5 सभा घेताना दिसत आहेत. प्रचाराच्या निमित्तानं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये सभा घेत आहेत. पुणे जिल्ह्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आपलं स्थान कायम ठेवणार की अजून कोणाच्या हातामध्ये सत्ता जाणार हे या निवडणुकीमध्ये ठरेल. भाजप या जिल्ह्यात स्वतःचा स्ट्रॉंग होल्ड निर्माण करण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार, तर सर्व चाव्या स्वतःच्या हातात असाव्या म्हणून शरद पवार पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. पुणे जिल्ह्यात विधानसभेचे 21 मतदारसंघ आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने तब्बल 11 जागा जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी आपलं वर्चस्व निर्माण केल्याचं दिसून येतं. आज आपण बघणार आहोत पुण्यातील मतदारसंघ, तेथील लढती आणि कोण आणि कसं जिंकू शकतं. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. म्हणजे आजच्या दिवशीच्या पुण्यातील राजकीय वर्चस्वाबाबत बोलायचं झालं तर pune loksabha मतदारसंघात कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, पुणे कंटोन्मेंट आणि वडगाव शेरी हे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात 6 विधानसभा मतदारसंघात भाजपाची बऱ्यापैकी पकड आहे. पण जिल्ह्याबाबतचे चित्र जरा वेगळं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे 10 आमदार इथं होते, पण पक्ष फुटीनंतर आता सर्व जागा अजित पवार गटाकडे गेल्या आहेत. त्यापाठोपाठ भाजपचे 8 आमदार आहेत तर काँग्रेसचे 3 आमदार आहेत. शरद पवार यांनी जास्तीत जास्त जागा जिंकून आणण्यासाठी कंबर कसली आहे, तर भाजपला पुणे जिल्ह्यात पाय भक्कम करून एकूणच पश्चिम महाराष्ट्रावर वर्चस्व निर्माण करायचं आहे. आता आपण विधानसभा मतदारसंघांनुसार इथल्या लढतींचं चित्र पाहूयात. सुरुवात करूया सर्वाधिक लक्ष असलेल्या बारामती मतदारसंघांपासून. या मतदारसंघांमध्ये अजित पवार आणि युगेंद्र पवार या दोन दादांमध्ये थेट लढत होतीये. लोकसभा निवडणुकीपासूनच युगेंद्र पवार हे विधानसभेसाठी उभे राहणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं. अजित पवार यांनी शेवटपर्यंत इथून निवडणूक लढवणार नाही, मी दुसऱ्या मतदारसंघातून लढवेन असं म्हणत संभ्रम कायम ठेवला. अजितदादांनी या मतदारसंघात केलेलं काम मोठं आहे, पण त्यांनी शरद पवारांची सोडलेली साथ जनतेला आवडलेली नाही असं लोकसभेमध्ये दिसून आलेलं आहे. पण खुद्द बारामतीकरांच्या म्हणण्यानुसार लोकसभेची गणितं वेगळी आणि विधानसभेची गणितं वेगळी. शरद पवारांनी सुद्धा, साहेबांनी सुद्धा बारामतीची जनता सूद नाही असं म्हणत बारामतीकरांवरतीच जबाबदारी टाकलेली आहे. त्यामुळे तिथं कोण बाजी मारणार हे निश्चित सांगता येत नाही. पण नवख्या युगेंद्र पवारांना मुरब्बी अजितदादांचं आव्हान पेलणं सोपं नसणार आहे हे नक्की. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर. तिथं सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना आहे. अजित पवार गटासोबत गेलेले दत्तामामा भरणे आणि शरद पवार यांच्या गटामध्ये आलेले हर्षवर्धन पाटील यांच्यात लढत होईल. हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधामध्ये मागील निवडणुकीत दत्तात्रय भरणे हे निवडून आलेले होते. हर्षवर्धन पाटील यांनी केलेला पक्षबदल, मतदारांची त्यांच्यावरती असलेली नाराजी यामुळे दत्तामामा भरणे यांचा विजय झालेला होता. पण आता हर्षवर्धन पाटीलच शरद पवार गटाचे उमेदवार असल्यामुळे आणि एकूणच पुण्यातील वातावरण शरद पवार यांच्या बाजूने असल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा विजय होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पण प्रवीण माने यांच्या एंट्रीनं इंदापूरच्या विधानसभेची गेम इंटरेस्टिंग झाली आहे. काहींच्या मते प्रवीण माने दोन्ही प्रमुख उमेदवारांना टफ फाईट देतील. पुढे आंबेगाव मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं दिलीप वळसे पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. देवदत्त निकम यांचं त्यांच्यासमोर तगडं आव्हान आहे. तिथंही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना आहे. शरद पवारांनी ताकद दिलेले दिलीप वळसे पाटील पक्षफुटीनंतर अजित पवार गटामध्ये सामील झाले आणि त्यामुळं पवारांनी यंदा त्यांची वाट बिकट केली आहे. परिणामी दिलीप वळसे पाटलांना ही निवडणूक सोपी असणार नाही असं तिथले मतदार सांगतायत. डिंबे धरणाचा विषय तिथं कळीचा मुद्दा ठरू शकतो. त्यानंतर जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे अतुल बेनके आणि शरद पवार गटाचे सत्यशील शेरकर हे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. अतुल बेनके यांनी प्रचारादरम्यान अमोल कोल्हे यांच्या नावाचा वापर करण्यास सुरुवात केली होती, ज्यातून आपल्याला या मतदारसंघामध्ये नेमकं वातावरण काय याचा अंदाज येऊ शकतो. तिथं बेनके यांच्याबद्दल जनमानसात नाराजीचा सूर आहे असं म्हटलं जात आहे. त्याचा अंदाज आल्यानंतर त्यांनी काहीशा उघडपणे शरद पवार गटाशी जवळीक साधायचा प्रयत्न सुरू केला होता. पुढे daund मध्ये पुन्हा एकदा भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे रमेश थोरात असा पारंपरिक सामना रंगणार आहे. daund मध्ये पंचरंगी लढत होईल असं कालपर्यंत वाटत होतं. मात्र अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी वेगवान हालचाली झाल्या आणि तीन महत्वाच्या उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतला. महायुतीच्या समीकरणामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते वीरधवल जगदाळे यांनी विद्यमान आमदार आणि भाजपचे उमेदवार असलेल्या राहुल कुल यांना समर्थन देण्याची घोषणा केली. विधानसभा निवडणुकीत आम्ही महायुतीचा धर्म पाळू असं वीरधवल जगदाळे यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र त्यांचे कार्यकर्ते पारंपरिकदृष्ट्या थोरात यांचे मतदार असल्यानं जगदाळे आणि कुल यांच्यात वोट ट्रान्सफर होणार की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झाल्यास शिवसेना शिंदे गटाचे विजय बापू शिवतारे आणि काँग्रेसचे संजय जगताप यांच्यामध्ये कोण जिंकणार अशी स्पर्धा असतानाच संभाजी झेंडे यांच्या एंट्रीनं तिथलं वातावरण तंग झालेलं आहे. जरी विजय बापू शिवतारे आणि झेंडे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत असली तरी त्यांच्यात होणाऱ्या वोट डिव्हिजनचा फायदा नक्कीच संजय जगतापांना होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर bhor वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे संग्राम थोपटे यांच्यासमोर अजित पवार गटाचे शंकर मांडेकर यांचं आव्हान आहे. संग्राम थोपटे हे नाव भोरच्या घराघरांमध्ये पोहोचलेलं आहे. त्यांच्या मागे कुटुंबाचा वारसा मोठा राहिलेला आहे आणि म्हणून सध्या ते तिथं फेवरेट आहेत. पण यंदा भोरमध्ये या दोन मुख्य उमेदवारांव्यतिरिक्त कुलदीप कोंडे आणि किरण दगडे पाटील हे दोन उमेदवार रिंगणात असल्यानं तिथं चौरंगी लढत होतीये आणि थोपटेंसाठी ही लढाई सोपी नसणार आहे. पुढे मावळ मुळशी मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे सुनील अण्णा शेळके जे विद्यमान आमदार आहेत यांना अपक्ष उमेदवार bapusaheb bhegde यांनी आव्हान दिलेलं आहे. बापू भेगडे यांना इतर सर्व पक्षांनी ताकद देण्याचा निश्चय केलेला आहे. sunil shelke यांनी या मतदारसंघात मोठी कामं केलेली आहेत, पण अजित पवार गटाची साथ देणं त्यांना महागात पडू शकतं असं बोललं जात आहे. त्यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं शंकर जगताप यांच्यावर विश्वास ठेवलाय, तर विरोधामध्ये शरद पवार गटाचे राहुल कलाटे आहेत. जगताप विरुद्ध कलाटे असा हा सामना सलग चौथ्यांदा होणार आहे. आजवर झालेल्या तिन्ही लढतींमध्ये जगतापच जिंकलेले आहेत, त्यामुळे या वेळेस सुद्धा शंकर जगताप यांचं पारडं जड आहे असं म्हटलं जात आहे. पुढे पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे आणि शरद पवार गटाच्या सुलक्षणा शीलवंत यांच्यात टक्कर होतीये. अण्णा बनसोडे यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये असलेली नाराजी ही सुलक्षणा शीलवंत यांना जिंकून येण्यासाठी मदत करू शकते असं म्हटलं जात आहे. त्यानंतर भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे अजित गव्हाणे यांच्यासमोर भारतीय जनता पक्षाचे mahesh landge यांचं आव्हान आहे. mahesh landge यांचा जनसंपर्क दांडगा असला तरी भाजपवरील राग त्यांच्या विरोधात जाईल असं म्हटलं जात आहे. पण यामुळे फक्त mahesh landge यांची लीड कमी होईल, बाकी ते पराभूत होण्याची शक्यता कमी आहे. पुढं खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपनं भीमराव तापकीर यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे सचिन दोडके तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मयुरेश वांजळे उभे आहेत आणि त्यामुळं त्यांच्यात तिहेरी लढत होतीये. लोकसभा निवडणुकीमध्ये खडकवासला मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना चांगलं लीड मिळालेलं होतं. ते लीड जर का आत्ता सुद्धा कायम राहिलं तर सचिन दोडके यांचा विजय होऊ शकतो आणि त्यांना मयुरेश वांजळे हे जोरदार टक्कर देतील असं बोललं जात आहे. पुढे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध सरकारचे बापूसाहेब पठारे यांच्यात लढत होईल. सुनील टिंगरे यांचा मतदारसंघात चांगला होल्ड आहे, पण काही ठिकाणी त्यांच्याविषयी नाराजीचा सूर सुद्धा आहे. वडगावमध्ये अजून संभाव्य निकालाचं चित्र स्पष्ट नाही, कारण पठारे हे ताकदीचे उमेदवार आहेत. त्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे चेतन तुपे आणि शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यासोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे साईनाथ बाबर अशी लढत होतीये. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार गटासाठी जे अनुकूल वातावरण आहे ते बघता प्रशांत जगताप यांना अप्पर हँड मिळू शकतो. पुढचा आहे पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघ. तिथून भाजपचे सुनील कांबळे विरुद्ध काँग्रेसचे रमेश बागवे यांच्यात लढत आहे. या मतदारसंघातली लढत सुद्धा अतिशय टफ आहे. तिथला मतदार कोणाच्या पारड्यात मत टाकणार हे निकाला दिवशीच कळेल, पण स्थानिक पत्रकारांच्या मते लोकांनी सुनील कांबळे यांच्या नावाला पसंती दाखवलेली आहे. दरम्यान पुढचा मतदारसंघ आहे शिवाजीनगर. त्या विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना काँग्रेसचे दत्ता बहिरट हे आव्हान देतील. सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधात स्थानिक मतदारांमध्ये नाराजी आहे, पण दत्ता बहिरट आता त्या नाराजीचा कसा फायदा उठवतायत यावर सगळी गणितं अवलंबून आहेत. पुढे कोथरूड विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास भाजपचे चंद्रकांत पाटील आणि ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे यांच्यात मुख्य लढत होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इथे उमेदवार दिलेला आहे, पण त्याचं वोट डिव्हिजन चंद्रकांत पाटील यांच्या पथ्यावर पडेल असं म्हटलं जात आहे.
पुढचा लक्षणीय असा मतदारसंघ आहे कसबा पेठ. तिथे परत एकदा भाजपचे हेमंत रासने विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी हाय व्होल्टेज लढत होणार आहे. गेल्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांनी हेमंत रासने यांचा तिथं पराभव केलेला होता. निवडून आल्यानंतर त्यांनी मतदारसंघ पिंजून काढलेला असल्यामुळे त्यांच्यासाठी ही लढाई सोपी आहे असं मानलं जात आहे. पुण्याच्या पर्वती विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास भाजपच्या माधुरी मिसाळ विरुद्ध शरद पवार गटाच्या अश्विनी कदम आणि अपक्ष उमेदवार आबा बागुल अशी तिहेरी लढत तिथं होतीये. त्या मतदारसंघाची एकूण रचना बघता निकाल लागेपर्यंत निश्चितपणे काहीही सांगता येणार नाही, पण जनता माधुरी मिसाळ यांच्यासोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे शिरूर. तिथं शरद पवार गटाचे अशोक पवार स्ट्रॉंग उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध अजितदादा गटाचे ज्ञानेश्वर कटके निवडणूक लढवत आहेत. पण शरद पवारांबद्दल असलेला सिंपती फॅक्टर आणि विकास कामांच्या जोरावर तसंच क्लीन इमेज असल्यानं अशोक पवार यांचं पारडं तिथं जड आहे असं म्हटलं जात आहे. आणि आता सर्वात शेवटचा आहे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ. तिथं अजितदादा गटाचे दिलीप मोहिते पाटील यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे बाबाजी काळे यांच्यात मुख्य लढत असून या दोघांव्यतिरिक्त अजून 11 उमेदवार मैदानात आहेत. आता अपक्ष उमेदवार जे मतविभाजन करतील त्याद्वारे तिथला निकाल स्पष्ट होईल. पण सध्या दिलीप मोहिते पाटलांचं पारडं जड आहे. मंडळी, पुण्यातील हे 21 मतदारसंघ हे राज्यामध्ये सरकार कोणाचं असेल हे ठरवण्यामध्ये निर्णायक भूमिका बजावतील. याच्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी प्रत्येक पक्ष मेहनत घेताना दिसतोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, यापैकी कोणत्या मतदारसंघात कोण विजयी होईल, कोण असतील पुणे जिल्ह्याचे पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.